स्वस्त धान्य दुकानात धान्याचं वाटप सुरळीत आणि पारदर्शकरित्या व्हावं म्हणून शासनानं तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर दक्षता समित्या स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु गगनबावडा तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये दक्षता समितीची स्थापनाच करण्यात आली नसल्याचं वास्तव आहे. काही ग्रामपंचायतींमध्ये समित्या फक्त कागदोपत्रीच आहेत. त्यामुळे या समित्यांची नव्यानं रचना करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. ग्रामीण भागात दक्षता समितीचा वचक राहत असल्यानं पूर्वी दुकानदार स्वस्त धान्य पुरवठा वेळेवर करत होते. सध्या मात्र काही दुकानदार शासनाचा आदेशही मानत नसल्याचं बोललं जात आहे. वेळेवर धान्य मिळत नसल्यानं लाभार्थी ग्राहकांना दुकानदाराकडे चकरा माराव्या लागतात. याबाबत तक्रार केल्यास त्या लाभार्थ्याला त्रास दिला जातो असं ग्राहकांचं म्हणणं आहे. दक्षता समित्यांच्या बैठका नियमितपणे आयोजित केल्या नाही तर सर्व स्तरांवरील दक्षता समित्यांच्या सदस्य सचिवांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश आहेत. मात्र काही ग्रामपंचायत स्तरावर बैठका होत नाहीत तर काही ठिकाणी केवळ कागदावरच या समित्या नियुक्त करण्यात आल्यात. शासनानं या समित्यांच्या बैठकांबाबत चौकशी करून कार्यवाही करावी आणि नव्यानं समित्या नेमाव्यात अशी मागणी ग्रामस्थातून होतीये.